नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहे आमच्या गावाच्या जागृत देवस्थानात, म्हणजे श्री भैरवनाथ मंदिरात, श्री काळा भैरवनाथ मंदिरात. भैरवाच्या नावानं चांग भले. नावानं चांग भले. हे आहेत श्री काळ भैरवनाथ महाराज. हे आहे जोगेश्वरी माता आणि हे आहेत विठ्ठल व रखुमाई. तर हे आहेत आमच्या गावातील प्रमुख आकर्षण असलेली देवस्थाने. पहा, या मंदिरामध्ये अनेक प्रकारच्या देवतांची फोटोसुद्धा आहेत.